हळूहळू या, हळूहळू हळूहळू, जोरात नको येऊ.
रुमाल घ्या, शाल घ्या, मध्ये धराय.
अजून काय नाही म्हणायचं, थांबा.
ए बाई म्हण राय
अरे तू म्हण काय.
राय
बस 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 बस, तिथंच उभे राहा.
आता दोघं सारखी असं.
आता दोघं जण बरोबर या.
दोघं सारखी या.
दोघा हात.
तो शाला त्याचा मागं टाक ना तू बाळ, शाला मागं टाक. शेला टाक ना एक तिकडे शेला.
थोडा तृप्ती, थोडं मागून घे आता हे, हा.
या साईडचं. हा, तो मागे टाक.
माग पकड आता हे. तुझ्या कॅमेरा हात गेलाय तू.
मी धरते, तू ये, तुला उभं राहायचं ते.
कॅमेराने फ्लॅश चालू झाला.
फ्लश मिस केलं तू.
धरले मी.
या ना, हळूहळू या.
हात धरून ये.
हात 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 धर ना, हात धर ना, हात धर ना, हात धर.
हात धरा दोघांनी.
हा, ये.
इथे ना अजून पुढे.
काय म्हणते बोल.
अजून टाइम आहे, थांबा ना तुम्ही जरा, थांबा थांबा. Welcome कधी करायचं? जेव्हा ती हे करेल ना तेव्हा. या पुढे. हे बघ, सून नाही तर, ए गायत्री, सून नाही तर आम्ही लेक आणली.
अंगठी टाक घ्यायचं या पुढे.
अंगठी घे, अंगठी घे.
सोन्याची. हा?
अंगठी देऊ का?
नाही, नको आहे.
मम्मी, हा व्हिडिओ मध्ये आलं पाहिजे.
अगं थांब ना.
थांबा, ते लय काही करतात. म्हणायचं ना यांना दम कमी.
सगळीच गाई.
Welcome home.
Gayatri हा आता.
थोडे थोडे घ्या, सगळ्यांना टाका त्यांच्यावर.
दे.
तुम्ही बुट्टे आहे ना त्याच्यामुळे. टाकू का नाही? टाका बे, टाका.
आम्ही उंच उंच झालोय पुढं.
हा, आणि आता आहे ना तिला पुढे येऊन द्या. चपला काढा बाहेर दोघंही.
हा, थांब ना, थांब ना थोडी.
थांबा तरी. आधी विचारा तुम्हाला.
नाही, इथं धर.
येऊन नको. अंगठी कोणाची काढू? अंगठी कोणाची असं मग विचार झाला.
तू धर ये.
तुम्ही ताई आज जाऊ दे म्हणा.
विचारायचं.
तू म्हण ना, त्याला म्हणायचं.
काय
बोल तू, बोल, ताई आज जाऊ.
बायलेक मागती.
थांब ना.
हा.
तू ताई आज जाऊ दे.
सुमन
ताई आज जाऊ दे.
ए, ऐकू दे ना.
ताई आज जाऊ दे.
बाईलेक मागती.
ते तिने म्हणायचं वहीन पहिल्या
वहीन पहिली बेटी घालीन वैन सचवटी. वहीन पहिली बेटी घालीन वैन सचवटी.
वहीन पहिली बेटी घालीन वंशाच्या ओटी.
हा, आता नाव घ्या.
या आता.
नाही ना, नाव घ्यावं लागेल ना.
नाव घे.
चल, जेंट्स.
सुगाची.
सुगा घे गं.
लेडीज फर्स्ट.
सुगा घे.
आपल्याकडे लेडीज फर्स्ट.
चला मग लेडीज फर्स्ट.
हा. सगळ्या गोष्टीत लेडीजला पाहिजे.
दे ना काय काय जाऊ दे. ए, थांब.
गळ्यात घातलं मंगळसूत्र, सौभाग्याची खून, तुकारामरावांचं नाव घेते आवडांची सून.
भारी हा, भारी.
बघू नको सांगू.
अरे तुका काय.
पुरणपोळीचं नाव झालं घेऊन ते.
त्याला 3 दिवसापासून.
लक्ष लक्ष दिव्यांसारखे उजळत राहते एकनिष्ठ प्रेम, गायत्रीची माझ्या हृदयात कोरली एकमेव प्रेम.
मी आता हे खाली घेते, थांबा. बंद बंद करा.
आता उजव्या पायानं हं.
थांबा, थांब. हा, ये तू.
हा, उजवा पाय.
उजवा पाय तू पुढे कर.
हळूच पुढे.
हा, आणि उजव्या पायाने हळूहळू ढकल आणि ये पुढं.
हा, ये. येतो का तू?
आणि आता उजवा पायच परत त्याच्यात टाक आधी परातीत. हा, दोन्ही आता दोन्ही टाक.
फक्त नीट उभी राहा.
आणि आता परत उजवा पाय पुढे टाक.
हा, दोन्ही पाय शेजारी शेजारी. तुकाराम, तू नको ठेवा परातीत. हा.
पुढे ठेव.
हा, ठेव. ये, पाच पावलं ठेव, पाच पावलं.
येतो.
झाले का पाच?
पुढं आता.
हा, बास झाले. घ्या दर्शन.
जाय मग आता घेऊन ये, तुला
किती?
घे ना आरती दर्शन, हे, गायत्री दर्शन.
आहे ना.
तांदूळ नाही चालणार.